बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR channel आहे. आम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये वेगळं काय घडतंय वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतो. आम्ही शहरात आहेत आता आणि इथं या जेसीबीच्या साहाय्याने इथं अतिक्रमण काढायची मोहीम सुरू आहे. आयुर्वेदिक कॉलेज ते इथं तेरणा कॉलेज या भागामधलं जे परिसरात या रोडमधलं जे रोडच्या परिसरामध्ये जे अतिक्रमण केलेलं आहे त्या अतिक्रमण काढायची सध्या प्रक्रिया सुरू आहे. आपल्यासोबत बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता चव्हाण साहेब आहेत. काय सांगाल साहेब, आता इथं अतिक्रमण काढायला सुरू केले तुम्ही, कुठून आलेले आहेत, आता परिसर कुठपर्यंत आलाय, नेमकं काय?
नाही, हा ब- तेरणा कॉलेज ते आयुर्वेदिक अ, महाविद्यालयापर्यंतचा हा जो महत्त्वाचा शहरातला रस्ता असल्याने राज्यमार्ग दर्जाचा रस्ता आहे आणि अ, जो हे शंभर फूट जो दोन्हीकडं मध्य रस्त्याच्या मध्यापासून पन्नास फूट दोन्हीकडे हा या रस्त्याची म्हणजे शासकीय हद्द आहे आणि त्यामध्ये वि- विशेषतः करून बऱ्याच ठिकाणी तात्पुरते अतिक्रमण झालेले आहेत. तर या या अतिक्रमणाची मोहीम आपण मागच्या जवळजवळ दोन महिन्यापासून मोजणी करणं, नोटिसा देणं, अ, अतिक्रमणधारकांना आवाहन केले आणि त्यानुसारच अतिक्रमणधारकाने तितकाच प्रतिसाद देऊन कुठेही अनुचित प्रकार न करता स्वतःहून अतिक्रमण काढून घेत आहेत आणि आम्हाला सहकार्य करत आहेत. तर हे- याच्यामध्येच आमचं अ, म्हणजे हे मोहीम यशस्वीपणे पार पडत आहे असं दिसून येते.
अच्छा, दोन्हीकडल्या बाजूला तुम्ही अतिक्रमण काढणार आहे?
दोन्हीकडच्या बाजूच्या आम्ही का काढतो.
बरं, किती दिवस मोहीम चालणार आहे?
हे ॲक्च्युली सध्या तर आपण तीन दिवसाचा अ, कार्यक्रम आखलेला आहे.
तुम्ही काय नोटीस वगैरे दिल्या होत्या लोकांना अगोदर ह्याच्या?
यापूर्वी दिलेले आहेत आपण.
किती दिवस कि- कि- किती?
नाही, तशा नोटीस तर आता तीन चार महिन्यापूर्वी दिलेले आहेत आपण नोटीस. आहे याच्यापूर्वी पण अतिक्रमण काढलेली आहेत, पण आता बरेच दिवसमध्ये अतिक्रमण न काढलेलं असल्यामुळे बरेच त- तात्पुरते जे आ- अतिक्रमण आहे ते बरेच वाढलेले असल्यामुळे वाहतुकीला बराच त्रास होत असल्यामुळे ही मोहीम हाती घेतलेली आहे.
अच्छा, अतिक्रमण काढताय आपण आता, मग हे ते जेसीबी तुम्ही खुणा केलेले आहेत ते किती फुटावर केले आहेत रोड?
ते रस्त्याच्या मध्यापासून पन्नास फुटावर खुणा केलेल्या आहेत आपण.
तर पन्नास फुटावर खुणा, मग तिथं काय नाली वगैरे होणार आहे, रस्त्यावर पाणी येतंय?
हा, ना नाली नाली मंजूर झालेली असल्यामुळेच नालीचं काम हाती घ्यायचं असल्यामुळेच हे आपण मोहीम आपण हाती घेतलेली आहे.
तुमच्याकडे फक्त ह्या अं, राज महा महा हा जो महामार्ग आहे रस्ता रात जाणारा हाच आहे का फक्त शहरातला विषय आहे सगळा?
नाही, शहरातला नाही, हाच म महत्त्वाचा मार्ग आमच्याकडे आहे.
अच्छा
शहरातला जो आहे आता म्हणजे जिजाऊ जिजाऊ अ, चौक ते मध्ये शिवाजी महाराज चौकपासून सांज्याला जो जातो तो रस्ता आमच्याकडेच होता, पण तो आता एम एस आय डी सीकडे पायाभूत सुविधा महामंडळ विकास महामंडळ यांच्याकडे वर्क करण्यात आलेला आहे आणि तोही रस्ता मंजूर असल्यामुळे तोही लवकरच सुरू होईल तो.
अच्छा, काय आवाहन कराल तुम्ही आता ज्या लोकांनी अतिक्रमण केलंय त्यांच्यासाठी?
नाही, अतिक्रमधारकांना एवढंच मी आवाहन करू इच्छितो किंवा म्हणजे अ, विनाकारण म्हणजे अतिक्रमण केलं तर आज ना उद्या ते निघणारच आहे, तर ते स्वतःचं नुकसान क- अ, करू नये आणि तसेच लोकांना पण जनतेला पण त्याचा त्रास होतो, तर या पद्धतीने लोकांनी अतिक्रमधारकांनी अतिक्रमण करू नये असं मी नम्रपणे आवाहन करतो.
अच्छा, जिथं अतिक्रमण काढलेत ना त्या भागात जाऊ आपण, तिथं आता नेमकं कसं परिस्थिती आहे पाहूया आपण तिथं.
जिथं अतिक्रमण काढायची कारवाई सुरू होती तिथला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला. इथं सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आले होते, त्यांची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. नेमकं शहरामध्ये आता जे अतिक्रमण काढायला सुरू आहे इथं वाहनं सुद्धा आले त्यांचे. सार्वजनिक बांधकाम विभाग धाराशिव अतिक्रमण काढणे मोहीम आहे आणि इथं कालावधी जे आहे ते तीस एक दोन हजार पंचवीस ते एक दोन दोन हजार पंचवीस आणि धाराशिव शहरातील शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय ते तेरणा महाविद्यालय असं या दोन्हीच्या मधलं जे अंतर आहे तर रोडच्या दोन्ही बाजूचं अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे शहरामध्ये. नेमकं काय आहे आता मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली, जिथं कारवाई सुरू आहे तिथलं तिथली पण तिथलं व्हिडिओ दाखवला मी तुम्हाला. मात्र इथं अशा खुणा करण्यात आलेल्या आहेत, ज्या खुणा आहेत रोडच्या हद्दीच्या बाजूच्या पन्नास फूट इकडं आणि पन्नास फूट तिकडं, म्हणजे हे अंतर येत आहे, या हद्दीच्या खुणा करण्यात आलेल्या आहेत तिथं आणि जेसीबीच्या सहाय्यानं इथं हे कारवाई सुरू आहे शहरामध्ये. नेमकं अतिक्रमण काढायला सुरुवात केलेली आहे. मी तुम्हाला अधिकाऱ्याच्या प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. तिथं काही दुकानदार पण आहेत. कुणाचं दुकान आहे, काय नाव आहे तुमचं?
जमीर अहमद
महाराष्ट्र स्टील. काय नाव आहे?
जमीर अहमद सय्यद.
बरं, काय होतं इकडे पुढं, काय तुम्ही अतिक्रमण केलं होतं काही?
नाही ना, आमचं अतिक्रमण नाही, इथूनच जागा आहे आमची मध्ये.
बरं, आता शहरात ना नालीचा खूप मोठा प्रश्न होता. नाली नालीमुळं नाली नसल्यामुळे पाणी रोडवर येत होतं. आता इथं नाली होणार आहे.
बरोबर आहे.
काय होतं
नाली होत नाही, काय होत नाही, फक्त खांदून गेले ती गोरगरिबाचा फक्त अतिक्रमण म्हणून आहे ना, समोरची जागा उकळून चालली ती. अतिक्रमण नसताना आहे ना समोर उकलून गेले ती. रोडच्या खाली आहे ही दुकान, तरी सुद्धा इथं खड्डा करून गेलेत. आणि पन्नास फूट अंतर तिथंच झालं ना, तिथं खड्डा केले ना त्याने.
त्यांचं पन्नास फूट अंतर येते.
तिथं खड्डा करायची आवश्यकताच नव्हती. जेव्हा नाली खांदायची तेव्हाच खड्डा करायचं होतं. आता खड्डा करून ठेवलेत, म्हातारे लेकरं तिकडं ही खड्ड्यात मध्ये पडणार आता ही. आणि तिथं मोठे मोठे लोक आहेत, त्यांचं अतिक्रमण पुढंच आहे अजून, ते सोडून पुढंच गेलेत सगळे.
आहेत ना, बघितलं ना तुम्ही, पन्नास फूट मोजा ना तिथून येत आहे का बघा तिथं.
हम्म. हम्म. त्यांचं कोर्ट प्रकरण काय ते चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो असू द्या हो, पण जी आर निघाल्यावर सगळ्यांना सोबत समानच असते ना, का फक्त गोरगरिबालाच असतं हे?
हम्म. हम्म.
सगळे खड्डे करून ठेवलेत ते सगळे.
काय मागणी काय काय तुमची काय मागणी?
ती पटकनी जी पण काम आहे ती पटकनी करून घ्यावं त्यांनी.
अच्छा
हां, लेकरं बाळं फिरत असतात, खड्ड्यामध्ये पडणार करणार, एकदम जल से जल करके लेना चाहिए.
अच्छा होय. काय मामा काय?
हा
हा
सरसकट सरसकट सगळ्यात अति अतिक्रमण काढायला पाहिजे, तोंड बघून काढू नये.
करून घ्या मग.
अच्छा
ही मोठा आहे, ही श्रीमंत आहे, फक्त गरिबाचे काढू नये.
अच्छा. बघा इथं खोदलं जेसीबीनं, मात्र इथं जे व्यवसायधारक आहेत त्यांना याचा त्रास होणार आहे, कारण काम तात्काळ व्हावं अशी त्यांची मागणी आहे. होय चाचा, क्या चल रहा है? गिर जाएंगे थोड़ा. हाँ बोलो, क्या था यहाँ पे?
क्या बोला
कुछ आपने कुछ किया था इसके सामने कुछ?
वो कोबा फेबा था ना अपना
अच्छा, फिर आप यहाँ पे नाली हो रही है.
होने ना,
हाँ, आपको कुछ प्रॉब्लम है क्या?
नहीं नहीं, अच्छा है ना, नाले हुए तो पानी भी नहीं जाएगा, सब बाहर से आते.
नहीं. अच्छा. बघा जिथं आता ज्या भागामध्ये त्यांनी अतिक्रमण काढायला प्रशासनाला सुरुवात केली सार्वजनिक विभागाकडून, बांधकाम विभागाकडून, त्या भागात आहे मी आता. खाजानगर परिसर आहे. मात्र हा जो अतिक्रमणाचा विषय आहे तो आता आयुर्वेदिक दवाखाना ते तेरणा कॉलेज असं या रस्ता जो आहे दोन्हीकडल्या बाजूचा पन्नास पन्नास फूट हा रिकामा करण्यात येणार आहे. त्यामुळं हे जी पूर्वी जे इथं अतिक्रमण होतं किंवा त्यामुळे होणारा त्रास होता लोकांना, वाहनधारकांना त्रास होता, तो दूर होणार आहे. मात्र हे जे खोदकाम केलं हे तात्काळ करावं काम त्याचं, आणि हे जे व्यवसायधारक आहेत त्या व्यवसायधारकांना जेणेकरून त्रास होणार नाही, तिथे जे नागरिक येणार आहेत याच्यामध्ये नागरिकाचं काही नुकसान होऊ नये किंवा कोणाला इजा पोहोचू नये अशी मागणी या व्यवसायधारकाकडून केली जाते. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.